महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी वडझरी गावचे सुपुत्र शरद गोर्डे यांची महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समितीच्या संगमनेर तालुका अध्यक्षपदी नुकतीच निवड केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समितीच्या संगमनेर तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शरद गोर्डे यांचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व सर्वच भाजपा महायुती पदाधिकारी मान्यवरांकडून त्यांचे सन्मान सत्कार करून अभिनंदन व कौतुक करण्यात आले आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला तालुका स्तरावर काम करण्याची संधी दिल्याने शरद गोर्डे यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना सुरू असून आपल्या राज्याचे महसूल मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी माझी निवड संगमनेर विधानसभा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या समितीवर निवड केली असून माझ्यासारख्या सर्वसामान्य दुष्काळी पट्ट्यातील कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या समितीवर काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आदरणीय नामदार विखे पाटील साहेब, भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सर्वच नेते व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.